नांदेड ते भोकर धावणाऱ्या सर्वसामान्य एस टी प्रवासादरम्यान थांबा असूनही प्रवाशास तिकीट न देता वाद घालत तब्बल दोन तास बारड बसस्थानकात प्रवाशांसह एस टी थांबवण्यात आली आणि या प्रकाराने नाहक मनस्ताप झालेल्या प्रवाशाने वाहच्या वाहकाविरोधात तक्रार दाखल केलेली आहे. प्रवासी महिला सुरेखा वानोळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक पाच रोजी भोकर आगाराची सर्वसामान्य बस क्रमांक एम एच तेरा सी यू बहात्तर एकोणपन्नास नांदेड ते बारड मार्गे भोकर जाण्यासाठी लागली होती. या मार्गावरील बाबनवाडी येथे बस थांबणार असल्याची खात्री केली आणि कर्तव्यावरील वाहक शिवनंदा रेनके यांच्याकडे बाबनवाडी थांब्याची तिकीट मागितले असता सदरील बस बाबनवाडी येथे थांबणार नसल्याचे सांगत पुढील थांबा भोसी, अलीकडचा थांबा बारडचे तिकीट घेण्याचा अजब सल्ला दिला गेला. यावरून वाहक आणि प्रवाशामध्ये वाद होऊन तब्बल दोन तास बस बारड येथील स्थानकात थांबली. त्यामुळे एस टीतील प्रवाशांसह बारड स्थानकावरील वाहतूक नियंत्रण यांनी सुद्धा वाहकाची समजूत काढण्याची आणि प्रवाशांना बाबनवाडीचे तिकीट देण्याचे सांगितले. दोन तास एस टी थांबल्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीने वाहकास बाबनवाडी येथे बस थांबवण्यासाठी सांगण्यात आले, परंतु यावर वाहकाने आडमुठे धोरण धोरण पत्करल्याने अखेर वानोळे यांना बारड येथे थांबवून सर्व प्रवाशांना पोलिसांच्या मदतीने भोकरकडे रवाना करण्यात आले. त्यानंतर वानोळे यांना आगारप्रमुख भोकर आणि नांदेड येथे संबंधितांकडे गैरसोय झाल्याची संबंधित वाहकाविरोधात कारवाई करावी अशी तक्रार दाखल केली आहे. वाहकाच्या मनमानी कारभारामुळे तक्रारदार प्रवाशाची गैरसोय झालेली आहे. बारडचे वाहतूक नियंत्रक यांचा जबाब नोंदवून संबंधित वाहकाविरोधात योग्य ती कारवाई करण्यात येईल. संजय पुंडगे, आगारप्रमुख भोकर.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.